लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
संभाजीनगर येथून दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी चोरी केलेली एम जी हेक्टर कंपनीची चारचाकी गाडी क्रमांक एम एच झिरो वीस एफ यू बावीस झिरो आठ याची अंदाजित किंमत <clears throat> पंधरा लक्ष रुपये. ही गाडी चोरून चोरट्यांनी पोबारा केला होता. याबाबत गाडी मालक संजय बालाजी देशपांडे यांनी छत्रपती संभाजीनगर येथील M I D C Walunj police स्टेशनमध्ये गाडी चोरीला गेल्याची तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने स्थानिक पोलिसांनी गाडीचा तपास सुरू केला होता. सदरील गाडीला अत्याधुनिक जी पी एस तंत्रज्ञानाचा वापर केला असल्याने सदरील गाडीचे लोकेशन महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यात दिसून येत होते. लोकेश लोकेशनच्या आधारावर तपासाचे चक्रे वेगाने फिरवले असता सदरील चोरी झालेली गाडी कळवण येथील एका बेवारस ठिकाणी उभी असलेली आढळून आली. यात कळवण पोलीस स्टेशनच्या कर्मचारी वर्गाला घटनास्थळी पाचारण करण्यात येऊन पुढील कारवाईसाठी सदरील गाडी व आरोपी राजेश श्यामशंकर शर्मा राहणार मनमाड तालुका नांदगाव, श्रीराम सोमनाथ सोनवणे राहणार जातेगाव तालुका वैजापूर जिल्हा संभाजीनगर यांना कळवण पोलीस स्टेशनच्या आवारात आणण्यात आले. याबाबतची अधिक माहिती कळवण पोलिसांकडून देण्यात आली.
माझ्या स्टाफला तिडके पोलीस हवालदार तिडके आणि डंबाळे, गांगुर्डे यांना सांगितलं की तात्काळ लोकेशनवर जाऊन गाडी तिथं आहे का खात्री करा. तिथे जेव्हा हे गेले तेव्हा गाडी तिथं त्यांनी एका घरामध्ये लपवून ठेवलेली होती, परंतु गाडी कोणी आणली हे माहीत नव्हतं. त्यामुळे आरोपीचा शोध घ्यायला त्यांना मी सांगितलं. त्यांनी आरोपीचा शोध सुरू केला आजूबाजूला कोण आहे काय म्हणून. तर त्यांना जेव्हा ते घरमालकाचा पत्ता मिळाला तर घरमालकाच्या पत्त्यावरून ते एक हॉटेलमध्ये गेले आणि त्या हॉटेलमध्ये ते आरोपी दारू पीत बसलेले होते. तर मग त्यांना तिथून पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यापैकी एक जण पळाला. तर मग एकाच्या मागे आमच्या पोलिसांनी त्यांच्याशी त्याचा पाठलाग करून एकाला पकडलं आणि एकाला तिथं हॉटेलमध्येच पकडलं. मग अशाने जेव्हा ताब्यात घेतलं आणि चौकशी केली तेव्हा सांगितलं की त्यांनी ही औरंगाबादला आम्ही गाडी चोरी केलेली असून ती आम्ही इथं लपवून ठेवलेली आहे आणि गाडी बंद झाल्यामुळे आम्हाला पळता आलं नाही पुढे. मग त्यांनी असं सांगितल्यावर मग आम्ही तिथल्या पोलिसांना परत संपर्क केला. त्यांनी आम्हाला सांगितलं की औरंगाबाद पोलीस स्टेशनला, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे M I D C Walunj येथे सदर गाडीचा चोरीचा गुन्हा दाखल आहे, सी आर नंबर एकशे एकोणसत्तर, आणि ही गाडी आता तुमच्या इथे मिळालेली आहे, तर तिला ताब्यात घ्या, आरोपींना ताब्यात घ्या आणि आमच्या आमची टीम येते यांच्याकडे द्यावं म्हणून आम्ही त्यांना इथं आणलं आहे. आणि नंतर मग त्यांनी ती टीमने आता ती गाडी आणि मुद्देमाल आणि ते आरोपी ताब्यात घेतले आणि ते औरंगाबादला नेत आहेत.
दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.